नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहो. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात आणि ही शेती आहे 4 एकर आणि एकरी भाव आहे फक्त आणि फक्त 7.5 लाख रुपये एकर. बघू शकता मित्रांनो, 4 एकर शेती 7.5 लाख रुपये एकर, 7.5 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. म्हणजे 7.5 लाख रुपये एकरने 4 एकर शेती जवळपास 30 लाख रुपयेमध्ये ही शेती 4 एकर विक्री आहे आपल्या अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात. धामणगाव रेल्वेपासून अगदी 7 ते 8 किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. ज्यांना कोणाला ही 4 एकर शेती 7.5 लाख रुपये प्रति एकरने विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. ही शेती 7.5 लाख रुपये एकरने विक्री आहे आणि 4 एकर शेती आहे धामणगाव रेल्वे तालुक्यात. शक्यतो धामणगाव रेल्वेवासियांनी ही शेती विकत घ्यावी, म्हणजे त्यांना जवळ पडेल.